जळगाव जिल्ह्यातील यावल येथील शासकीय खोटे दस्त तयार करणारे अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होण्याबाबत आज दिनांक तीस रोजी खल खलोलभाई इनोस तडवी, ग्रामपंचायत सदस्य परसाडे, युनुस अब्दुल तडवी, राहणार पळसाडे, तालुका यावल यांनी दिलेली वैद्यकीय अधिकारी यांच्या विरुद्ध सावखेडा सीम अंतर्गत असलेले खोडवत उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर ठेवला म्हणून त्यांच्यावर बालक सेवा नोंदवही जन्म रजिस्टरमध्ये हे रिपेअर करणे असा आरोप आरोग्य अधिकारी जळगाव यांच्याकडे तडवी यांनी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार बाराची खोटे बनावटी अहवाल आरोग्य विभागाने दिल्यामुळे व दिशाभूल केल्यामुळे त्यांच्या विरोधात आज तडवी परिवार उपोषणाला बसले आहे. या प्रकरणाची खोट्या बनावटी अहवालाची सखोल चौकशी करण्यात येऊन संमतितांवर संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी तडवी यांनी आज उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे.
यांना खोटा बनावटी अहवाल सादर करून जिल्हाधिकाऱ्यांची दिशाभूल व फसवणूक केलेल्या आरोपी विरोधात उपोषणाला बसणाऱ्या उपोषणकर्त्याचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ. भाऊ, काय आपलं?
नमस्कार, मी इनुस अब्दुल तडवी, राहणार परसाडे, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
नमस्कार.
आज दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव यांच्याकडे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमचं आमची ही मागणी आहे की सावखेडा सीम प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र अंतर्गत असलेले कोडवत उपकेंद्रातील कर्मचारी व अधिकारी यांच्यावर यांना तात्काळ निलंबित करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याचं कारण हे आहे की यांनी माता बालक सेवा नोंदवहीमध्ये दस शासकीय दस्तऐवजमध्ये फेरफार करून, खाडाखोड करून यांनी नावात बदल केलेले आहे आणि बालकांच्या नावामध्ये खाडाखोड करून असं खोटं रेकॉर्ड त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांमार्फत जिल्हा अधिकारी यांना पाठवलेलं आहे. तर त्यात आमच्या ग्रामपंचायत तीन सदस्य, सन्माननीय सदस्य ह्या अपात्र झालेले आहेत. त्या संदर्भात तक्रारदार कमाल कान्हा तडवी व सिकंदर इस्माईल तडवी, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर भूषण जगदाळे, आरोग्य सेविका मैमुदा तडवी, त्याचबरोबर डॉ आरोग्य सेवक बाविस्कर, अजित बाविस्कर आणि त्या संदर्भात जे जे कर्मचारी आहेत यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई होऊन यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही माझी मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.